युवा ब्रांच ऑफ मॅनेजमेंट यांच्या माध्यमातून पहिली ते आठवी मुलांना शालेय साहित्य वाटप. पेण येथील जेतवन बुद्ध विहार, बुद्धनगर, पेण युवा मॅनेजमेंट यांच्या माध्यमातून पहिली ते आठवी या मुलांकरिता शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी अध्यक्ष सरिता मोरे तांबे यांच्या उपस्थितीत सर्व युवा मॅनेजमेंट तसेच ज्या परिस्थितीतून पुढे आलेले दोन विद्यार्थी, रोहन भालेराव हे एक उद्योजक इंजिनिअरिंग झालेले आहेत, तसेच सर्वेश गायकवाड हे आज डॉक्टर झालेले आहेत. यांचे मार्गदर्शन या लहान मुलांना मिळावा याकरता त्यांना इथं आज बोलवलं होतं. कशा परिस्थितीतून आपण पुढे जाल व उच्च शिक्षित व्हाल याकरता लागणारा जो काही सहकार्य असेल त्यात आमचाही खारीचा वाटा असेल. आईवडिलांनी लहान मुलांकडे लक्ष द्यावं व त्यांना उच्च शिक्षित घडवावं असे मार्गदर्शन इंजिनियर व डॉक्टर या दोघांनी मार्गदर्शन केले. ब्रांच ऑफ मॅनेजमेंट यांची सर्व टीम एकच उद्दिष्ट आहे की उच्च शिक्षित व्हावं या हेतूने दरवर्षी असेच कार्यक्रम ते राबवतात.
आज पेण बुद्धनगर येथे शाळेतल्या मुलांना बॅगा आणि काही वह्या वाटप झाल्या युवाच्या माध्यमातून. आपल्यासमोर एक उद्योजक आहेत, एक इंजिनियरसुद्धा आहेत, रोहन भालेराव. रोहन, नेमकं काय कार्यक्रमाचा उद्देश होता आजचा?
प्रथमतः आजचा हा कार्यक्रम हा तथागत युवा ब्रांच मॅनेजमेंट यांनी हा अरेंज केलेला कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाचा उद्दिष्ट एकच आहे की पेण बुद्धनगरमधील, रोहिदासनगरमधील व इतर समाजातील व पेण शहरातील सुद्धा सर्व जे लहान मुलं आहेत, पहिली ते चौथी, पहिली ते चौथीचा जो वयोगट आहे, त्या वयोगटातल्या मुलांना, पहिली ते आठवी, सॉरी, पहिली ते आठवी ह्या वयोगटातल्या मुलांना शैक्षणिक साहित्य, शैक्षणिक साहित्यांमध्ये त्यांनी जे एज्युकेशनली सगळं त्यांना जे निडेड जे साहित्य आहे, त्या साहित्याचं ह्यांनी हे आज वाटप केलेलं आहे. ते वाटप करताना आज तथागत युवा ब्रांच मॅनेजमेंटचे सगळे पदाधिकारी व आता मी विशाल कांबळे भाऊ, प्रवीण सताने भाऊ, संदेश जाधव भाऊ, तांबे मॅडम, आमच्या मोरेताई व आमचे ज्येष्ठ जाधव नाना, महाडिक नाना, रोहन भाऊ सोनावणे, पाटणेश्वर ब्रँच, पाटणेश्वर बँकेचे ते चेअरमनसुद्धा आहेत रोहन भाऊ सोनावणे, हे सर्व इथे उपस्थित राहून आज त्यांनी व आम्हीसुद्धा, मी स्वतः रोशन भालेराव, माझं सिव्हिल इंजिनियर बीटेक झालेलं आहे, आम्हाला यांनी बोलावून इथे सत्कार आमचा केलेला आहे. त्यासाठी त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो व सर्व विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन करण्याची संधी आम्हाला मिळाली त्यांच्यामार्फत, त्यासाठी सुद्धा त्यांचे आभार मानतो व इथून पुढे असेच ते प्रोग्राम करत राहतील अशी त्यांना शुभेच्छा देतो. व पुन्हा एकदा आमचे भंते धर्मगुरूसुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांचेसुद्धा आम्ही युवा ब्रांच मॅनेजमेंट व एक मी समाजाचा नागरिक म्हणून त्यांचा स्वागत करतो व आज हा इथे कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. मी इथेच थांबतो. जय भीम.
डॉक्टर साहेब, तुम्ही सुद्धा ह्याच्यातून पुढे गेलात. तुम्ही ही सर्व परिस्थिती पाहिलेली आहे. ह्या तरुणांना, लहान मुलांना तुम्ही ज्या वह्या वाटप केल्यात, बॅगा वाटप केल्यात युवाच्या माध्यमातून, आपण याबद्दल काय सांगाल?
खरं तर हा बॅग, वह्या म्हणजे गरजू वस्तूंचा वाटप करण्याचा कार्यक्रमापेक्षा जास्त कार्यक्रम होता की मुलांपर्यंत शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्यापर्यंत ज्ञानाचं एक बीज रोवलं जावं, ते कुठे ना कुठे त्यांच्या मनावरती चांगले विचार पडावेत आणि त्या माध्यमातून ते उत्तरोत्तर प्रगती करावीत, हा खरं तर या संदर्भातला प्रोग्राम होता. सोबतच आपण काही मार्गदर्शन केले, त्यांना काही गोष्टी अशा सांगितल्या की ज्याच्या माध्यमातून त्यांच्यात एक त्यांचा सर्वांगीण विकास होईल, त्यांना शिक्षणाची आवड निर्माण होईल, ते डॉक्टर, इंजिनियरसारखे आणखीन खूप काही क्षेत्र आहेत त्या क्षेत्रात पुढे जातील, यासाठीचं आपण मार्गदर्शन केलं. आणि त्यासाठी मी तथागत युवा ब्रांच ऑफ मॅनेजमेंट यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला बोलवलं, मला इथे मार्गदर्शन करण्याची संधी दिली आणि त्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी माझा खारीचा वाटा का होईना या समाजाच्या कामासाठी लागला. एक सुंदर असा शेर आहे की किसी को नाम मिला भीम का, किसी को घर मिला भीम का, फटी कागज की गठडी में मुझे सर मिला भीम का. आणि हे सर आपण आपल्या समाजापर्यंत पोचवला पाहिजे आणि एक आंबेडकरांचा विचार प्रत्येकांच्या मनामध्ये बसवला पाहिजे आणि आपल्या समाजाची उत्तरोत्तर प्रगती केली पाहिजे. धन्यवाद.